हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द आह. आहाच्या मराठीत अर्थ आनंद, आश्चर्य, दुःख, अनुकंपा इत्यादी दर्शक उद्गार होत आहे. आहला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, "Ah, a good cup of tea." दुसरं वाक्य आहे, "Ah, you didn't pass. Well, better luck in future." तिसरा वाक्य आहे, "Ah, this is a waste of time." चौथा वाक्य आहे, "Ah, what a lovely baby." Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.